आर्थिक वर्ष 2024-25 अंतर्गत ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून 5% निधी खर्च करत ग्रुप ग्रामपंचायत अक्कलकुवामार्फत एकूण 65 दिव्यांग लाभार्थ्यांना 65,000 रुपयांचे आर्थिक अनुदान वितरित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच उषा बोरा, उपसरपंच इम्रान मकरानी, ग्रामविकास अधिकारी नितीन जावरे, सदस्य अमसिंग वळवी, रोहित चौधरी, कादर बलोच, दिलीप वळवी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय अपंग विकास महासंघ अक्कलकुवाचे उपाध्यक्ष सलीम शेख, वसंत कुंभार, शेखर सूर्यवंशी, रामनारायण परदेशी, मीना कुंभार, अलिमुद्दीन शेख, खलील अहमद, शमीना बानो जिंद्राल, नईमुद्दीन शेख, मोहम्मद रऊफ मंसुरी, सईबद्दीन बलोच यांचीही उपस्थिती लाभली होती. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांना थोडासा आर्थिक हातभार लागला असून समाजातील उपेक्षित घटकांसाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेतल्याचं कौतुक होत आहे.
मैं सलीम शेख, अपंगों का अध्यक्ष बोल रहा हूँ. हमको अक्कलकुवा गुरु ग्राम पंचायत मार्फत 2024-2025 5% निधि का आज वितरण हुआ. इसके लिए मैं ग्राम पंचायत का शुक्र अदा कर रहा हूँ. और अक्कलकुवा में मकरानी फल्ली, मीठा फल्ली, अक्कलकुवा 67 लाभार्थी है. 67 लोगों की यादी, 67,000 का चेक हमको मिला आज के तारीख में.
मी नितीन जावरे, ग्रामपंचायत अधिकारी, अक्कलकुवा. शासन निर्णयानुसार पंचायत राज संस्थांनी त्यांच्या स्वनिधीतून 5% दिव्यांग बांधवांसाठी तरतूद करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सन्माननीय लोकनियुक्त सरपंच अक्कलकुवा उषाताई बोहरा व सन्माननीय उपसरपंच इम्रान मजीद मकरानी यांच्या हस्ते आज आपण ग्रामपंचायतीमार्फत एकूण 67 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 1000 रुपयाप्रमाणे शासनाच्या तरतुदीनुसार ग्रामपंचायतीच्या स्वउत्पन्नातून त्यांना प्रत्येकी 1000 रुपये वितरित करून अशी एकूण 67,000 रुपये प्रत्येकी लाभार्थ्याच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.